दोस्तों, क्या आप कमर, घुटने, गर्दन दर्द से परेशान हो चुके हो या फिर आपके शरीर में ऊर्जा की कमी या फिर रोग प्रतिकारक क्षमता की कमी से जूझ रहे हैं, या फिर आप अपना वजन कम करना चाहते हो, तो इन सब का एक ही उपाय है, स्पिरुलिना। यह सिर्फ आपको दर्द से मुक्त नहीं करता, बल्कि आपको एनर्जी भी देता है। स्पिरुलिना आपके पाचन शक्ति को मजबूत करता है और आपके शरीर में कैंसर होने का खतरा भी कम करता है। यह आपके शरीर में कोलेस्ट्रॉल कम करता है और बाल झड़ना कम करता है और आपके पेट को साफ रखता है। तो आज ही अपनाएं स्पिरुलिना और एक बेहतर और निरोगी जीवन की शुरुआत करें। स्पिरुलिना को पाने के लिए हमसे संपर्क करें।
मित्रांनो, आपण 21व्या शतकात आहोत आणि आज जग चंद्रावरती जाऊ पाहत आहे. म्हणजे खूप प्रगती आपण केलेली आहे असं आपल्याला वाटतं का? हो मित्रांनो, ही गोष्ट खरी आहे. पण हेल्थच्या बाबतीत जर विचार केला तर आपण अधोगतीला चाललोय. मेडिकल सायन्सनं खूप प्रगती केली. कुठलाही आजार, कुठलाही प्रॉब्लेम आपण यू मिनिटात शोधू शकतो. पण आजार इतके भयंकर झालेले आजच्या 21व्या शतकामध्ये, मेडिकल लाईनची एवढी प्रगती होऊन सुद्धा बीपी, शुगर, ॲनिमिया, रक्त कमी होणे, अटॅकचे प्रमाण, ॲसिडिटीचे प्रमाण, सांधेदुखी, गुडघेदुखी, मणक्याचे प्रॉब्लेम, मणक्याची गादी सरकणे, मणक्यात गॅप होणे, म्हणजे डोक्याच्या केसापासून तर पायाच्या नखापर्यंत असंख्य प्रॉब्लेम आपल्याला बघायला मिळतात. मग ही प्रगती झाली का अधोगती झाली? पण एका गोष्टीने यामध्ये मित्रांनो प्रगती केलेली आहे आणि तीच गोष्ट आपण आपल्या या चॅनेलवरती पुढे जाणून घेणार आहोत. मी देवचंद बिडगर, आवाज महाराष्ट्राच्या या युट्यूब चॅनेलवरती तुमचे सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत स्पिरुलिना संदर्भात कस्टमरची काय रिॲक्शन
बदल झालाय. तुम्हाला काय बदल
तुम्हाला काय काय बदल
आहे,
झालाय ना?
वाटलाय नेमका स्वतःमध्ये?
की ज्यांनी स्पिरुलिना घेतलं, ज्या मेडिकल सायन्सनं स्पिरुलिनाला दाबून ठेवलं, झाकून ठेवलं, मागे ठेवलं किंवा कुठलाही डॉक्टर
माझी इम्युनिटी पॉवर वाढला. तुम्हाला सांगतो, मला शुगरचं आहे गोळी वगैरे, पण तरी मला त्रास व्हायला आता.
हा हा.
सजेस्ट करत नाही, पण
गोळी चालूच आहे पण
हा हा.
ज्यांनी ज्यांनी यूज केलंय त्यांच्या प्रतिक्रिया काय आल्या, त्यांच्या
थकवा वाटायचा थोडं, हे व्हायचं, म्हणजे
बरोबर.
शरीरात काय बदल झालं आणि स्पिरुलिनाचे रिझल्ट कशा पद्धतीने आले.
बदरेशन यायचं. तसं काय व्हायना ना, जेवण समजा उशीर झाला की थोडं एकदम चक्कर आल्यासारखं व्हायचं उशीर जेवण केल्यानंतर.
नैसर्गिक संजीवनी म्हणजे ज्याच्यामध्ये
अच्छा.
जेव्हा उशीर व्हायचा ना, कुठं बाहेर गेलं
निसर्गाने पोषण
हा
गावाला कार्यक्रमाला काय,
तत्वाचा खजिना
हा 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 हा.
तर म्हणजे इकडं असं डोक्याला चक्कर आल्यासारखं व्हायचं, डोकं जड पडायचं.
दिलेला आहे आणि असंख्य आजारांना जे हद्दपार करतं. आणि असेच कस्टमरचे रिव्ह्यू, कस्टमरच्या प्रतिक्रिया आपण
अच्छा.
आता नाही झालं ह्यावेळेस.
कॉलच्या माध्यमातून जाणून घेतलेल्या आहे आणि त्याच आपण या व्हिडिओच्या पुढे कंटिन्यू बघणार आहोत.
मला भूक लागली तरी मी सहन झाली, नंतर जेवण उशिरा केलं तरी काय त्रास झाला नाही.
व्हिडिओ
पण हे
आणि आंबेडकर
तुमच्यासाठी सुद्धा महत्वाचा
बदल
जयंतीला किती दिवस फिरले तुम्ही?
आहे मित्रांनो. व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि व्हिडिओ कंटिन्यू बघा.
आम्ही 15 दिवस कंटिन्यू, सकाळी 2-3 जयंत्या, पुन्हा रात्री 2-3 जयंत्या, जागरण झालं माझं खूप, तरी पण मला त्रास नाही.
धन्यवाद.
अच्छा.
एवढं मला म्हणजे हे वाटत. मग मी विचार केला की हे कशामुळे बदल झालाय. आज काल लास्ट जयंती संपल्या ना सगळ्यात 30ला.
हा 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 हा.
आज मी तुम्हाला सांगतो, दिवसभर झोपलो, आता आराम केला, नंतर मी विचार केला की हे कशामुळे झालंय. मग माझ्या लक्षात आलं मी ह्या गोळ्या खाल्ल्यात आपण, गोळ्यामुळेच तुम्हाला सांगतो मला बदल झाला. म्हणून मी तुम्हाला फोन केला.
100% बदल होईल तुमच्या शरीरामध्ये, इतका बदल होईल ना, तुम्हाला दवाखान्याची कसलीच गरज नाही पडणार.
हा,
मी चॅलेंज देऊन सांगतो तुम्हाला.
नाही बरोबर आहे. नाही मला लक्षात यायला त्याची मला खात्री पण पटायली.
आलं लक्षात?
तर मला लक्षात येईल, माझं शरीर मला लक्षात येईल ना की आपल्यात खूप बदल झाला शरीरात.
मग तुमची वजन किती आहे आता?
माझं वजन साहेब पहिल्यापासून 80 81 80 81 असते माझं.
एवढ्यात वजन केलं का तुम्ही?
अशात नाही, पण असेल माझं तेवढंच असेल मला असं वाटतंय, कारण नाही माझ्या वजनात बदल होत नाही.
तुमची तब्येत फिट होत आली असेल बघा. अजून जर तुम्ही 2-3 महिने कंटिन्यू केले ना, तब्येत एकदम फिट होईल तुमची आणि एकदम तंदुरुस्त वाटेल तुम्हाला.
हो.
थकवा ही गोष्ट जाणवणार नाही. इम्युनिटी पॉवर, सेक्स पॉवर, सगळ्या गोष्टी तुमच्या एकदम बूस्ट होतील.
नाही, ते एक थोडा प्रॉब्लेम आहे हो माझा, ते तुम्ही आता बोललेला.
नाही, क्लिअर होईल तो.
काय ते म्हणजे अशाच झालं बरं का ते.
हा,
अशामध्ये थोडा प्रॉब्लेम वाटायला मला मागच्या काही.
नाही, क्लिअर होईल तो प्रॉब्लेम.
ते पण होईल ना?
हो, मग तुम्ही कंटिन्यू करा, काहीच प्रॉब्लेम नाही.
बरं झालं ते एक बरं बरं.
याचा काही साईड इफेक्ट नाही, काही नाही. हे बघा, हे अन्न आहे, लक्षात घ्या. अन्न म्हणून आपल्याला खायचंय.
हो हो
आपण जशी रोज डाळ चपाती भाजी पोळी जे बी खातो, बरोबर?
हो हो.
अन्न खाल्लं, पुन्हा दुसऱ्या दिवशी खायचंय, तसा प्रकार आहे हा. पण त्याच्यात ताकद एवढी ना, तुमचं शरीर एकदम पहिल्यासारखं एकदम तंदुरुस्त होऊन जाईल.
बरं बरं
काहीच प्रॉब्लेम नाही. असंख्य लोक आहे हो, काय सांगायचं तुम्हाला मी आता.
बरं. नाही नाही नाही, मला लक्षात आलं, म्हणूनच मी विचार करून तुम्हाला फोन वापस केलाय. आता ते डब्बे बघितली मी, ते भुगा वगैरे बघितला, मला आता राहू देतो, म्हणजे भुगाच घेतो म्हणलं, आता काय होत नाही चमच्यानं.
नाही, पाण्यात टाकून घ्या तिला.
हो.
मला रिपीट एकदा ऍड्रेस टाका, मी उद्याच्या डिलिव्हरी बरोबर पाठवून देतो तुम्हाला. फक्त तेवढं फोन पे मला वेळीच करावं दादा.
बर.
काय होतं, आपण 5-50 ऐका.
नाही नाही नाही, टाकतो ना. काय झालं, माझं फिरण्यामुळेच माझं हे झालं हो.
हा,
हा, माझ्याकडे काय ऍक्च्युली माझ्याकडे फोन पे नाही, माझ्या मुलाकडे आहे. आणि मी त्याला सांगितलं 2-3 दिवस टाक टाक भाई, पण तो पण त्याच्याकडे बिझनेस आहे त्याचा, त्याच्या लक्षात राहील नाही, म्हणून ते मध्ये गॅप पडला. मग तुम्ही त्यावेळेस मला मेसेज टाकला की लगेच त्याला म्हणलं आता टाक बरं तू, लगेच टाकला त्याला.
नाही काय होतं हे बघा, दादा मी 5-50 रुपयावरती धंदा करतोय फक्त. माझा मूळ बिझनेस वेगळा आहे.
नाही नाही नाही, पैसे नाही नाही, पण पैसे तुमचे हे करायचं शक्यच नाही ना, आम्ही कसं करू साहेब, आम्ही पण तसं करू शक्य.
आलं लक्षात? मी फक्त एक तसं नसतं हो. काय होतं हे बघा, आता तुमच्यासारखे मला दिवसातून 10-20 लोक फोन करणार आहे. बरं, मला नाही म्हणवत नाही, मी पाठवून देतो, बरोबर?
हो हो. बरोबर बरोबर.
मग पाठवून दिल्या काय होतं, 2 दिवसात 3 दिवसात पेमेंट आलं ना, तर आम्हाला ते रिकवर करायला आता समोरचं आम्हाला देत नाही ना उधार.
हा.
आम्हाला पहिले पेमेंट टाकावं लागतं.
बरोबर बरोबर.
5-50 रुपये त्याला भेटतात, कुरिअरला 5-50 लागतात.
बरोबर
त्याच्या पाठीमागे एक माणूस आहे शॉपवरती, त्याला जाऊन बुकिंग करणं, पॅकिंग करणं, सगळ्या गोष्टी करणं, ते आणणं, बऱ्याचशा गोष्टी ना.
बरोबर बरोबर. खरंय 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 खरंय.
मग त्याला खर्च आहे ना दादा. मला मला 100 रुपये डिस्काउंट येतो, 50 रुपये मी त्याला खर्च करतो आणि 50 रुपये ठेवतो.
नाही नाही का अत्यंत. बरोबर.
पण काय होतं, हे लोकांना बऱ्याचसा रिझल्ट आलाय, त्याच्यात मला खूप आनंद आहे.
नाही नाही, आलाय ना, येणार आहे 100%. मला म्हणतो माझं, मला शुगर आहे, बीपी आहे, माझं बायपास झालेला आहे. एवढं असताना मी एवढं 15 दिवस इतक्या उन्हात फिरलोय ना, उन्हात रात्री, म्हणजे पावरच वाढली माझी एवढी, मी विचारच केला.
100% अजून लय पॉवर वाढणार आहे तुमची.
हा.
हे तुम्हाला फक्त 5-25% गुण दिसला याच्यामध्ये.
आणि मी पण म्हणजे हे नव्हतं ना, शुअर नव्हतं ते गोळ्या घेताना, तरी घेतले मी माझ्या मित्रामुळं.
हम्म हम्म हम्म.
ते आपलं ते मुस्लिमचं नाही का, तुम्ही त्या दिवशी तुम्ही आपण बोललो तर तो त्यांना सांगितलं, दादा ये लो यार, बोला अच्छा लगता मुझे, म्हणून मी तुम्हाला फोन केला आणि ते गोळ्या मागितल्या.
हा, हो हो हो. नाही, बिंदास घ्या. मला एकदा ऍड्रेस पाठवा, कारण तुम्हाला पाठवायला बरेच दिवस झाले. ते मला आता चालत बसावं लागेल.
बरं साहेब.
त्याच्यापेक्षा मला नवीन ऍड्रेस सगळं डिटेल पाठवून द्या. मी उद्याच्या कुरिअरमध्ये तुम्हाला पाठवून देतो.
बरं साहेब.
ठीक आहे.
हो साहेब, मी काय करतो आता, मी चाललोय बुद्ध दर्शनाला, तिथं आल्यानंतर मी तुम्हाला भेटायला पण येईल साहेब एका दिवस फोन करून.
नाही, चालेल चालेल, भेटू आपण, काही प्रॉब्लेम नाही आहे.
कारण कसं आहे माहिती आहे, हे जर चांगलं झालं ना तर ह्याच्यात आपल्याला हे म्हणजे थोडं सामाजिक कार्य म्हणून पण समजा लोकांच्यासाठी हे आरोग्य आपण थोडं
नाही, बिलकुल बिलकुल बिलकुल, खूप मोठं काम करू आपण तुमच्या सान्निध्यात आल्यानंतर, काही प्रॉब्लेम नाही आहे.
बिलकुल आपण मग तेच ना, मी तुम्हाला भेटाय मुद्दा येईल मी एका दिवस वेळ काढून आणि बघू आपण ह्याच्यात काहीतरी चांगलं.
आणि महत्वाचं म्हणजे तुम्ही राजकारणी आहे, लक्षात घ्या.
हो सर, हो सर, हो सर,
बरोबर, याचा फायदा तुम्हाला तिथं सुद्धा ठेवता येईल लोकांना.
हो ना, तेच मला वाटायला, कारण लोकांना किती शुगर आहे, किती म्हणजे प्रत्येक घरात पेशंट आहे.
आलं लक्षात? नाही, करू करू, तुम्ही एकदा मला आता हे पाठवून द्या आणि काय करा, तुम्ही एकदा फिरून या, बरोबर?
हो सर, हो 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 हो,
मग आपण निवांत भेटू आणि कसं करता येईल, काय करता येईल आपण ते करू, काही प्रॉब्लेम नाही. तुमच्या तिकडं जर तुम्हाला वाटलं बुवा द्यावा तर त्या हिशोबानं करू प्लॅनिंग आपण, काही अडचण नाही.
बरं. नाही करू ना सर, तेच मला वाटायलंय, कारण कसं आहे लोकांची सेवा पण करणं आवश्यक आहे आणि ह्याच्यामध्ये खूप चांगलं आहे, लय ताकद आहे ह्याच्यात.
नाही, बिलकुल बिलकुल, तुमचा पेशाच तो आहे, काही अडचण नाही तुम्हाला, याच्यातून तुम्हाला फायदा घेता येईल तिथं पण.
हो सर, हो सर, मी येईल तुम्हाला भेटायला.
ठीक आहे, चालतंय चालतंय, ओके ओके दादा.
ओके ओके, उद्या पाठवा सर त्या दोन.
हो, मला फक्त ॲड्रेस पाठवा आठवणीने, ॲड्रेस पिनकोड वगैरे काय ते पाठवा तुम्ही उद्या.
बरं साहेब, बरं sir, okay okay, thank you, thank you.
चालेल, ओके ओके, चालेल, धन्यवाद. हो.